आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारत 5 ट्रिलियनची आर्थिक व्यवस्था बनेल आणि यामध्ये महाराष्ट्राचा सर्वाधिक सिंहाचा वाटा असेल, असे मत महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा आणि उद्योग मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
पहिल्यांदा 15 दिवस असणार आहे आणि जे उद्योजक आहेत त्यांना महाराष्ट्राकडे आकर्षित करण्यासाठी हा जो एक्सपो आहे, तुम्ही बघू शकता, एक्सपोला प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. जवळपास 150हून अनेक देशांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. 125 महत्त्वाच्या इंटरनॅशनल ज्या संस्था आहेत यांनी भाग घेतलेला आहे. बिझनेस वाढवला पाहिजे प्रत्येक देशाचा, अशीच मोटिव्ह इथे या गोष्टीचा आहे. आपल्या उद्योगमंत्री आहेत. सर, एक वेगळं आता दिसतंय, एक्सपोचं काय कारण आहे, काय मोटिव्ह काय असतं?
हा आंतरराष्ट्रीय एक्सपो आहे, त्याच्यामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली इंडिया पॅव्हिलियन देखील आहे आणि या पॅव्हिलियनमध्ये पुढचे 15 दिवस महाराष्ट्र पॅव्हिलियन देखील असणार आहे आणि त्याचं उद्घाटन मराठमोळ्या पद्धतीने इथल्याच मंडळींनी केलं, हे सगळ्यात आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आम्ही सगळे निमित्त आहोत. मी देखील उद्योगमंत्री म्हणून इथं आलो आहे. आमचे उद्योग विभागाचे सचिव माझ्यासोबत आहेत, CEO सोबत आहेत. हे आम्ही फक्त इथं आल्यानंतर आम्हाला असं जाणवतं आहे की मी निमित्त म्हणून आलो आहे, पण ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची संस्कृती जगभराला दाखवण्याचं काम इथल्याच मराठी माणसांनी केलं त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद दिले पाहिजेत. आणि त्यांच्याच उपस्थितीत, साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही पॅव्हिलियनचं उद्घाटन करतो आहोत.
सर, उद्योग वाढण्याचा हा एक महत्त्वाचा उद्देश आहे, किती फायदा होईल?
नक्कीच फायदा होईल, कारण महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतातल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही काय काय केलं आहे हे शोकेस देखील आम्ही केलेलं आहे. तिथनं अनेक प्रकल्प आम्ही कशा पद्धतीनं, मग टुरिझम असेल, आमचा उद्योग विभाग असेल किंवा अनेक क्षेत्र असतील, हे देखील आम्ही शोकेस केलेले आहेत, प्रेझेंट केलेले आहेत. त्याच्यामुळे याचा फायदा जगभरातले इंडस्ट्रियलिस्ट इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये करतील याची खात्री आम्हाला सगळ्यांना.
चांगला रिस्पॉन्स वाटतोय, कारण लोक जमलेत आणि आतापर्यंत 2 करोडचा आकडा आहे त्यांनी लोकांनी व्हिजिट केले.
तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्रातले ढोल ज्यावेळी वाजायला लागले आणि भगवा ज्यावेळी फडकायला लागला त्यावेळी शेकडो परदेशी लोक उत्सुकतेनं हा कार्यक्रम बघत होती आणि त्याच उत्सुकतेनं ते आमच्या पॅव्हिलियनमध्ये येतील आणि त्याच उत्सुकतेनं इथली इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये येईल.
शेवटचा प्रश्न, ह्याच्यावरतीही उद्या विरोधक विरोध करू शकतात की आरोप करू शकतात?
मला असं वाटतं की त्यांच्याकडे बघण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आमचा सोहळा होतोय हे महत्त्वाचं आहे. आमचे विरोधक कोणावरही टीका करू शकतात, कारण त्यांना काही धंदाच उरलेला नाही, उद्योगच उरलेला नाही, त्यामुळे त्यांना वेळ आहे, आम्हाला वेळ नाही. ज्यांच्याकडे भरपूर वेळ आहे ते टीका करत राहतात, आम्हाला वेळ नाही, आम्ही विकास कामं करत राहतो.
नक्कीच.
जपानच्या ओसाका येथून रत्नागिरी येथे प्रसिद्ध फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर कांचन मालगुंडकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार आणि व्हिडिओनुसार जपानच्या ओसाका शहरात सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय उद्योग परिषद आणि प्रदर्शनात महाराष्ट्र पॅव्हेलियनचं उद्घाटन महाराष्ट्राचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते अतिशय उत्साही वातावरणात पार पडले.
मॅडम ओळा, मॅडम क्रॉस. येस मॅडम, जरा
हा, सगळ्यांना.
येऊ दे, बोला बोला सगळं.
यहाँ से.
जपानच्या ओसाका शहरात सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय उद्योग परिषदेत 150हून अधिक देश सहभागी झाले असले तरी जागतिक गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र केंद्रबिंदू ठरणार आहे, असा विश्वास उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला. उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचे जपान ओसाका येथे सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय उद्योग परिषदेच्या ठिकाणी आगमन होताच जोरदार स्वागत करण्यात आले.
मोरे सर, तुम्ही पण या. लेजिम लेजिम.
पहिल्यांदाच 15 दिवस हे शिष्टमंडळ.
सर सर.
ऑडिओ दे उदय.
जपानच्या ओसाका शहरामध्ये आपण आहोत आणि हे आलेले
इकडे जायचं.
सरळ सरळ.
Marathi Osaka. कुठं हे करायचं आहे? नमस्कार. हे कुठं करायचं आहे?
सर, हे इंडियाचा पार्ट आहे. आपण आपल्या स्टेटला जाऊ. तुम्हाला एकदा इंडिया पवेलियनचा वॉकथ्रू करून
आपण पहिलं आपलं हे करू.
ओपनिंग करू. हां.
ठीक आहे, एक मिनिट. आपला डायरेक्ट रिबन कटिंग.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.